Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाण्यात रंगणार नाशिक अमृत सांस्कृतिक वारसा महोत्सव. सुरगाणा तालुक्यातील पिंपळसोंड, श्रीभुवन व चिंचपाडा या गावांमध्ये दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून नाशिक अमृत सांस्कृतिक वारसा महोत्सव रंगणार आहे. महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळ व पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला हा महोत्सव एकवीस सप्टेंबरपर्यंत दुपारी दोन ते सात वाजेपर्यंत सर्वांसाठी खुला असणार आहे. या महोत्सवात आदिवासी कला, सांस्कृतिक परंपरा आणि अनोखे दर्शन घडणार असून संगीत, लोककला, लोकगीते, हस्तकला, खाद्यसंस्कृती अशा विविध उपक्रमांची रेलचेल असेल. चिंचपाडा येथे ठाकर नृत्य, पावरी वादन, डांगी नृत्य, नंदी नृत्य, महिला लोककला, डेरावादन, गायन तर पिंपळसोंड, तातापाणी येथे गरम पाण्याचे झरे, साखळचोंड धबधबा आणि स्थानिक खाद्यपदार्थ पदार्थांचा आस्वाद घेण्याची संधी मिळणार आहे. आदिवासी समाजातील परंपरा, वारसा, लोककला, खाद्यसंस्कृती, लोकनृत्य, सांस्कृतिक विकास आणि सर्वसमावेशक पर्यटन या विषयावर तज्ज्ञांचे सामाजिक उपक्रम आयोजित केले गेले आहेत. यामुळे शाश्वत ग्रामीण आर्थिक विकास, पर्यटन महोत्सव तसेच सांस्कृतिक वारसाचे संवर्धन साध्य होणार आहे. या महोत्सवात कोकण को कोकणा कोकणी, महादेव कोळी, वारली समाजाची वेशभूषा, कला व परंपरा अनुभवता येणार आहेत. तसेच मुखवटे, बांबू टोपल्या, शोभिवंत वस्तू, पारंपरिक खाद्यपदार्थ, लोकनृत्य, पावरी नृत्य, कांबड नृत्य, वाद्य निर्मिती यासह अनेक दुर्मिळ कलाप्रकार एकाच मंचावर सादर होणार आहेत. ग्रामस्थ व पर्यटन विकास महामंडळ यांनी नागरिक, पर्यटक व सांस्कृतिक रसिकांनी या महोत्सवाला मोठ्या संख्येने सहभागी होऊन आदिवासी संस्कृतींचा आनंद लुटावा असे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.